नमस्कार मित्रांनो, मी Nihir Joshi. आज मराठी राजभाषा दिन आहे. माझ्याकडून तुम्हाला मराठी राजभाषा दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी एक कविता म्हणून दाखवणार आहे. माझी माय मराठी आहे माझा अभिमान, कसे गाऊ मी तिचे गुणगान. माझ्या मराठीला आहेत अगणित पैलू, मनात माझ्या येते तिला दंडवत घालू. रसाळ भाषा रसाळ वाणी, जळगावची खानदेशी अथवा अहिराणी. ठसकेबाज वऱ्हाडी ती विदर्भाची, गाते रसाळ भजने गुरु गजाननाची. मराठवाडी मालवणी आणि पुणेरी, मराठी भाषेचे प्रकार हे सांगू कितीतरी. अमृताची गोडी माझ्या मराठी भाषेला, भाग्यवान मी जन्म झाला मराठी बोलण्याला. कुसुमाग्रजांनी केलेली ही ज्ञानभाषा अन दर्जा तिचा अभिजात, मुकुटमणी शोभे मराठी साऱ्या जगतात. धन्यवाद.